नमस्कार. माझ्या अनेक कथा आहेत, मी लिहिलेल्या कथा आहेत आणि या कथा तुम्हाला कुठे सापडतात किंवा कुठे भेटतात असं काही लोकांनी मला विचारलं होतं. मित्रांनो, या सगळ्या कथा ज्या आहेत त्या आपल्याला वर्तमानपत्रामध्ये, न्यूजमध्ये किंवा आपण सभोवताली फिरत असतो या सगळ्या ठिकाणी आपल्याला या कथा भेटत असतात. आणि अशीच एक वर्तमानपत्रामध्ये आलेली कथा ती मी वाचली आणि मला त्यामध्ये काही सामाजिक, काही सायकोलॉजिकल गोष्टी आढळून आल्या आणि मी ती कथा लिहिली. पण ही कथा लिहिताना मी थोडंसं ते काव्यात्मक पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. हे मी सगळं यासाठी सांगतो की आपल्यापैकी काही जे लिहू इच्छितात किंवा ज्यांना लेखक व्हायची इच्छा आहे त्यांनाही या सगळ्या गोष्टीचा लाभ घेता येईल, त्यांनाही काही गोष्टी नवीन शिकता येतील. चला तर आपण कथेकडे वळूया. कथेचं नाव आहे दोष कुणाचा. दगडी तुरुंगाच्या भिंतीने तिला मुख्य जगापासून तोडलं होतं. तुम्हाला माहीत आहे की तुरुंगातील जी भिंत असते ती खूप उंच असते आणि त्या भिंतीमुळं माणसाचं विश्वच बदलून जातं. म्हणजे एक भिंतीच्या बाहेरचं जग आणि भिंतीच्या आतलं जग. आणि म्हणून मी लिहिताना लिहिलं की दगडी तुरुंगाच्या भीतीने तिला मुख्य जगापासून तोडलं होतं. केलेल्या गुन्ह्याचा पश्चाताप तिच्या डोळ्यात दिसत नव्हता. तिला वाटत नव्हतं की आपण काही चुकीचं केलेलं आहे. तिची कथा ऐकून लोकांनी तिला दिलेलं विशेषण, बरं काय होतं विशेषण, तर काही म्हणायचे इच्छाधारी नागिन आहे, काही म्हणायचे माणुसकीला कलंक आहे, काही म्हणायचे ही उलट्या काळजाची बाई आहे, बेरहम, अगदी क्लिओपात्रा असंही काही म्हणाल्या. तिला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी असं लोकांना वाटायचं, पण तिला काहीच वाटत नव्हतं. तिने तुरुंगाच्या भिंतीला डोकं टेकलं व ती हरवत गेली तिच्या भूतकाळामध्ये. आता तिचा भूतकाळ काय होता, तर तिला आठवतो रमेश. तिने ज्याचा खून केला होता त्याचं नाव रमेश. तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचा नवराच होता.
अलीकडेच त्याचा प्रेमविवाह झालेला. अवेळी आलेल्या पावसासारखा तो तिला भेटला होता. तिला पुरतं भिजून गेला होता. तशी ती होतीच गरीब परिस्थितीने आणि स्वभावाने. परिस्थितीने तिला घायाळ केलं होतं, तरीही ती स्थिर होती. परिस्थितीवर मात करीत होती. पुढे बऱ्या वाईट अनुभवानं तिला कठोर केलं. आता तिच्या डोळ्यात कठोरता नांदायची. त्याला पाहून तिचे डोळे नमले. प्रेमाने ते दोघेही पुरते भिजून गेले होते. तसा तो तिला भेटून पुरता घायाळ झाला होता. प्रेमात खोल बुडाला होता. त्यानं विचारलं, तुझं नाव? ती म्हणाली, नूरजहा. तिने विचारलं, तुझं? तो म्हणाला, रमेश. बोलणं होत राहिलं, भेटी होत गेल्या आणि असंच ते एकमेकात गुंतत गेले. एक दिवस तो म्हणाला, हे असं किती दिवस चालायचं? ती म्हणाली, चालतंय तोपर्यंत चालायचं. तो म्हणाला, लग्न करूया? ती म्हणाली, करूया, पण त्यासाठी तुला किंमत मोजावी लागेल. रमेशचं तुला रफिक व्हावं लागेल. तो क्षणभर थांबला आणि म्हणाला, चालेल. त्याला प्रेमापुढं सगळं जग तुच्छ वाटत होतं. अगदी त्या फिल्मी गाण्यासारखं त्याचं झालं होतं. जो तुमको पसंद हो वही बात करेंगे, तुम दिन को अगर रात कहो तो रात कहेंगे. हे गाणं रेडिओवरती वाजत होतं. सगळं तिच्या मनासारखं झालं. ते एकमेकात बांधले गेले. ते दोघेही एकमेकावर जीवापाड प्रेम करायचे. आता जग त्या दोघांचं होतं. आता त्या दोघांचं एक जग झालं होतं. दिवस पाखरं होऊन उडत होते आणि ते मस्त आपल्या मस्तीत जगत होते. हळूहळू त्यांच्या प्रेमाची हळवी कात गळून पडली. आता हे प्रेमाचे काही दिवस असतात, 4 दिवस प्रेमाचे, आणि एकदा ते 4 दिवस प्रेमाचे संपले की मग वेगळेच दिवस चालू होतात. आता दोघांसमोर तीव्र वास्तव उघडे पडले. रमेशच्या प्रेमाची तऱ्हा न्यारी होती. तो तिला बांधून टाकायचा, हवा तसा त्रास द्यायचा, मारायचा, चिमटे देणे, चटके देणे हे सातत्याने करायचा आणि तिच्या शरीराला भोगायचा. तिला हे सारं त्रासदायक वाटायचं, पण सांगणार कुठे? त्यांच्या दृष्टीने हेच प्रेम होतं.
तिला हे हळूहळू सगळं सहाय्य होत राहिलं. पण कोण कशाला तिचं ऐकल? शेवटी जगाच्या विरोधात जाऊन त्यांनी केलेला प्रेमविवाह होता. हळूहळू त्यांचं दुखणं वाढत राहिलं आणि तो तिला जास्त त्रास देऊ लागला. दिवसभर सामान्य वागणाऱ्या या दाम्पत्याची रात्र भयंकर असायची. त्याच्या अघोरी आनंदासाठी तो तिला पिडायचा, ती वेदना सहन करत राहायची. असे कित्येक दिवस आले, रात्र आले, निघून गेले. बाह्य जगासाठी ते दोघेजण अतिशय सुंदर आणि चांगलं जोडपं होतं, पण आत तसं काहीच नव्हतं. एक दिवस दिनेश रमेशचा जिवलग मित्र, त्याला भेटायला घरी आला. तिथे दिनेश आणि नूरजहाँची नजरानजर झाली आणि ते एकमेकांच्या मनातले सुखदुःख त्यांनी एका नजरेत मोजून काढले. रमेशच्या ते लक्षात नाही आलं. हे सर्व लक्षात घ्यायला त्याला वेळच नव्हता. त्याचा दिनक्रम चालूच राहिला. दिवसा रमेश कामाला जायचा, नूरजहाँ घरी एकटी असायची. तिचा एकटेपणा दूर करायला दिनेश आता तिला रोजच भेटायचा. भेटून बोलून ती आपलं दुःख दिनेशला सांगायला लागली. सुरुवातीला नजरेतून बोललं जायचं, पुढे त्यांनी शब्दाचा आधार घेतला आणि आता तर त्यांनी त्यांचे शरीर एकमेकांशी संवाद साधायला लागले. आता तिला रमेश नको होता, आता तिला दिनेश हवा होता. रमेशला तिला सोडायचं होतं, पण तो तिला सोडत नव्हता. तो म्हणायचा, तुझ्यासाठी मी काय नाही केलं, नाव गाव नातं एवढंच काय तर धर्मही सोडला, पण आत्ता तुला मी सोडणार नाही. ती म्हणायची, तुझं प्रेम हेच जहर झालं आहे आणि ते जहर मला रोज पियाला लागतंय, आता जमणार नाही. तो चिडायचा, म्हणायचा, मग आता काय तुला दिनेश भेटला आहे, तोच गोड वाटेल ना तुला आता. दिनेशने एकदा हे सारं ऐकलं, तिच्या यातना, तिचं दुःख त्याला असहाय्य वाटलं. तो संतापला आणि हेही विसरला की रमेश आपला जिवलग मित्र आहे. तिने दिनेशच्या डोळ्यात खोलवर पाहिलं आणि त्याला चेतवलं आणि त्यांनी ठरवलं की रमेशला आपल्या मार्गावरून कायमचं दूर करायला हवं. कट रचला गेला आणि रमेशचा कायमचा काटा त्या दोघांनी काढला.
पुढे खुनाच्या गुन्ह्याखाली खटला चालला. नूरजहाँ आणि दिनेश दोघेही दोषी ठरले. ते होणारच होतं. आता नूरजहाँ आणि दिनेश तुरुंगामध्ये आपल्या आपल्या बॅरेक्समध्ये दिवस काढतात. त्यांची मने आणखी कठोर होत गेली. प्रेम कधीकधी खूप भयंकर बनतं. असंच त्या तिघांचं प्रेम शापित ठरलं. रमेश सुटला या जगातून, दिनेश अडकला आणि ती मात्र ठरली एक शापित प्रियसी, क्लिओपात्रा. आपल्या प्रियकराच्या मदतीने आपल्या नवऱ्याचा खून करणारी क्लिओपात्रा. हळूहळू तुरुंगांच्या भिंती आभाळाला भेटतात आणि तिला इतर जगापासून वेगळं करतात. क्लिओपात्रा ही फक्त इजिप्तमध्येच नाही, ती सगळ्या जगामध्ये आढळते. मानवी मन अथांग आहे, त्याची उकल भल्या भल्यांना नाही करता आली. म्हणून मग एक प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतोच. हे सगळं घडलं, पण यामध्ये दोष कुणाचा? तुम्हाला काय वाटतं, यामध्ये दोष कुणाचा? मित्रांनो, ही कथा इथे संपते असं नाही, पण आपल्या सगळ्यांपुढे काही प्रश्न निर्माण करते की यामध्ये दोष कुणाचा? यामध्ये दोष नूरजहाँचा, रमेशचा की दिनेशचा, का त्यांच्या प्रेमाचा? मला वाटतं की कधीकधी परिस्थिती अशी काही बनते की या परिस्थितीमध्ये काही लोक हिरो बनतात तर काही व्हिलन बनतात. असंच काहीसं घडलं. पण त्यातही एक गोष्ट आहे की जर आपली सद्विवेक बुद्धी जागरूक ठेवली आणि जर अशा काही गोष्टी आपल्याला टाळता आल्या तर निश्चितपणे आपलं जीवन हे सुखकारक होऊ शकतं. मात्र त्यासाठी आपल्याला आपल्या मनावरती नियंत्रण ठेवायला लागतं. तसं मनावरती नियंत्रण ठेवणं असं बोलायला जितकं सोपं असतं तितकं नसतंच. पण तरीही जर आपण काही गोष्टीकडे वास्तववादी नजरेतून पाहिलं आणि या गोष्टी ज्या क्षणभंगूर सुखासाठी आपण करतो त्या जर टाळता आल्या तर मला वाटतं निश्चितच आपलं जीवन हे सुखकारक असतं. मित्रांनो, ही कथा एका घडलेल्या प्रसंगावरून मी लिहिली. ही कथा जशीच्या तशी नाही लिहिली, पण काही त्याच्यामध्ये एक क्रिएटिव्हिटीचा जो भाग असतो तो मी टाकण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाटतं की निश्चितपणे तुम्हाला ही कथा आवडली असेल. तुम्ही अशाच कथा, कविता, गाणी आणि राजकीय विश्लेषण हे सगळं जर आपल्याला आवडत असेल, ऐकावंसं वाटत असेल तर निश्चितपणे हे माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूपच आवडलं तर शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.